तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमना आपला नवीन एक अजून एक ब्लॉगमा. आणि आजनी सुरुवात अशी विनास मला माहीत नाही. मी वारमा येताच डायरेक्ट देखो की डायरेक्ट सर्वीकडे अंधार अंधार देखील तुम्ही डायरेक्ट कितलं अंधार अंधार आहे. देवीतला उठेले की डायरेक्ट पुराकडे धुक्कय धुक्कय म्हणजेच धुवारी. आणि आपले वार माहीसने काम शे कपाशीना तीन चाचे याचाना कपाशीना तीन चाचे याचाना कालीन राही घेतात त्या तीन चाचे. आज आपण त्या तीन चाचे याची टाकू जायचं का ह्या तर याच्या जायचे ह्या तर राही जायचे. आणि तर आता आपण आपण ते पहिले खोय बांधू खोय बांधू तर तटे आपला धुळा पडेल तर जैरून मी आते खोय बांधासाठी. आणि तुम्ही नवीन वर्षात आपला यूट्यूब चॅनल मी आपको एक सवा सांगेस, तुम्ही आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा सबस्क्राईब. कापूस चिरानू एक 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 पोडी एक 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 पोडी येसने पडतस. आणि तुम्ही देखाडत नाही म्हणा कितला कापूस येसान. तुम्ही फक्त देखल्या मन भरी नाही देखा. कसं काय करी शेतकरी काहीच काय येत नाही भाऊ. हा तर आपले काही इथलं पटापट काम काही करणं नाही शे, कारण की आपले दिवसभर मग तीनच चाचे लावणार आहेत, तीनच चाचे तीनच चाचे लावणार आहेत. आणि मग बाकी बाकी काम करा म्हणून आता एक चाचला आहे तिथं आता पाणी काढेल नाही मी कवच पाणी पेल नाही अर्धा पाऊण तास जाणं. आता बादली जाणार राहू बादली ततीशे मी आता येऊ, कारण की पाणी यासाठी पितं नाही मग तर पाणी पित नाही मी डायरेक्ट बिगर पाणी पिवाना डायरेक्ट तिन्ही चाचे लई दिसू म्हणतं. पण तीन चाचे काही लागाव नाही, एकच चाच लागणं, कारण की बेकार फुटेलचे आणि वरून पाणी बी पडेल ना, त्यामुळे बट वल्लय. आणि आई काल दिसणं पाणी येतं का बादली मग ते आता मी फेकी दिवस येले आणि नवीन येर म्या काढले पाणी. जास्त पाणी पडामुळे ते काढाय गेले कितलं पाणी जायचे तर ते आपल्या आता पाणी काढायला उतराणं म्हणजे बेकारच डोकाला ताणशे. मी आता तडे जाई राहू पण उतराणं कसं बागी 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 उतरी जाणं पडी जीव इथे आता. आता कसं असं सटकी जाई माणूस डायरेक्ट सटकती जागा आहे त्यामुळे बागी कधी पाय ठेवणार बडी असा. राम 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 अशी बादली बुचकावस मी आता यार माझा का कितली बम भरेल आम्ही यार. जय महाराष्ट्र. आपण तर पाणी आहे रे. बादली भराय गी आता आपण जाणू वर. पुणे काढली तर मी आता बादली एक ठिकाणी ठीक मस्त आणि दुसरं चाचलेस मी आता गर गर. आणि तीन चाचे आपला दीड ते दोन वाजेपर्यंत होईल पाहिजे. दीड दोन नंतर आपली व्हिडिओ एडिटिंग अपलोडले टाईम पण पाहिजे. तर मग मी आता चाचेसले लटकस तुम्ही आखो एक सहा नवीन सबस्क्राईब करता का.